केव्हापासून
हॅलो करा.
हम्म?
हॅलो आम्ही जात आहोत.
हॅलो
कुठे जात आहोत आपण?
माझ्या मामीकड.
शंभू कुठे चाललोय आपण?
मामीकड.
कशासाठी?
अ, कार्यक्रम आहे.
जेवायला
कशाचा?
मा- माहित नाही आम्हाला. शिदरी पोळी करायचा.
होय का? चला तिथं आप आम्हाला सवाशीन सांगितलेलं आहे. तर तिथं आपण बघूया पुढे काय काय बनवलेलं आहे आणि जाऊन जेवण करून येऊया.
हा? जेवण करायचं पडलंय मम्माला.
समू कुठे चाललोय आपण?
तसं मग
चला. चल मामीकडे. मामीचं घर कुठे आहे?
दोनशे रुपयाला घेतलंय बघ शॉर्ट दोनशे रुपयाला मला अशी चपल्या घ्यायच्या पण तिथं तशी चपल्या नव्हती
हा हा.
तर हा व्हिडिओ होता लग्नाच्या आधी आमच्या वहिनींच्या घरी सुवासिन्यांचा कार्यक्रम होता.
छान वाटतंय
त्यांनी सुवासिनी जेवू घालत होत्या. तर मला आणि माझ्या बहिणीला दोघींना आम्हाला सुवासिनीचं कुंकू लावलं होतं.
चला चला
तर आम्ही त्यांच्या घरी जेवणासाठी निघालो होतो. त्यांचं घर जवळच आहे आमच्या घराच्या पाठीमागेच आहे. तर तिथे गेलो त्याच्यानंतर त्यांनी हळदी कुंकू लावलं सगळ्यांना सगळ्यांसाठी ताटं बनवले. तर मस्त असं पुरणपोळीचा बेत होता.
सेम ना सेम हा त्याला इकडे घे इकडे घे त्याला
संपूर्ण स्वयंपाक असा छान झाला होता. त्यांच्या परडी होती परडीला वगैरे लावून घेतला हळदी कुंकू त्यांनी. ह्या सगळ्या सुवासिनी होत्या. तर बघू शकताय ताट असे पूर्ण भरलेले आहेत. मस्त असं जेवण होतं. पोरांना देखील खूप छान जेवणाचा आनंद घेतला.
काय करायचं
त्यांना सोलापूरला जायचं होतं लग्नाची खरेदी करण्यासाठी. त्याच्यामुळे त्यांनी सुहासिनी लवकर जेवू घातला होता. नऊ साडेनऊला पूर्ण स्वयंपाक तयार होता त्यांचा. तर तिथं गेलो आम्ही.
तुला नाही जेवायला नाही जेवायला तुला
आणि ह्या आमच्या वहिनी आहेत. तर त्यांना सगळ्यांनी सांगितलं इथं पाया पड. आणि त्याच्यानंतर पाया पडल्यानंतर त्यांना अंगारा लावला आणि ती अगरबत्ती त्यांना उचलून ठेवायला सांगितली. आणि त्याच्यानंतर आम्ही जेवायला सुरुवात केली. पूर्ण छान असं पोट भरून जेवण केलं आम्ही. त्याच्यानंतर पान खाल्लं. विडा बनवून दिला होता त्यांनी पानाचा. तर पूर्ण छान असं जेवण करून झाल्यानंतर पान खाल्लं.
हो पान
तर इथं बघतोय आम्ही कोणाचं पान जास्त रंगलंय.
हा मी खाल्लेच नाही हाय
दाखव की हा. कोणाच नवरा जास्त प्रेम करते
तुझा
आरोही आराध्या जेवण कसं होतं
अरे आता समोर कधी येते ग छान होत चांगलं
नाही आता ते आलाच नाही का
हम्म?
छान मस्त.
छान
छान होत?
हा
का तू राहतो तिथं
आवडलं?
हा खूप.
होय
मग काय म्हटली नाही?
आम्ही खूप मागवलं.
काय मागवलं?
चपाती.
अगं पोळी बनवली होती तुम्ही चपाती मागवली.
नाही चपाती पण खाल्ली त्याने
हा. आमची हेअरस्टाईल कशी वाटली
भारी वाटली
हे घर कोणाचं आहे का
हम्म.
कुठलं ए शंभू
मला हा.
तू काय काय खाल्ला सांग की.
काय
काय काय खाल्ला सांग तू.
पोळी
काय पुरी?
होय अगं शाळू होय शाळू
पुरी नव्हती बनवली.
हा दूध पोळी ग
आवळे किती लागले ते तोंडला पाणी सुटलं आवळे बघून
सांग रे शंभू.
मला पण
काय काय खाल्लं सांग.
मामीला म्हणा आम्हाला तिथले आवळे आणून
पोळी
हम्म.
द्या म्हणा.
आणि दूध
पोळी आणि दूध.
कोणाला सांगा
हम्म. आता मी एक दगा हल्लो घेऊन पळालो बघ.
आम्ही मस्त पोट भरून जेवण वगैरे केलं. आणि आता आम्ही चाललोय आमच्या घरी.
हा.
जेवण वगैरे सगळं छान झालं होतं.
ह्यांनी मला सोडून पान खाल्लेत मला नाही दिले बघा
पोळी होती. तू लहान आहेस लहान आणि पान खायचं नसतं.
मग हिने आराध्य कशी आता कोणाबरोबर येणार
जाणार आहे रे तिथंच
ओंकार अंकल बरोबर
आपाचीच कंस आहेत का बघ कुणाची शेवयाची विचारू आणि हो मला का तुम्ही चौघ जण घेऊन या कंस ही आमची पोरगी पळत येईल कंस घ्यायला
कोणता उघडलं
तू आरोही
शंभू मामा
शंभू द्राक्ष घ्यायची का?
मामा नाही तुम्ही तिघच
द्राक्ष घ्यायची?
नाही बघ.
न काय संडास लागते
बाग आहे रे तुझ्या घरी द्राक्षाची. घ्यायची की म्हण. तुझ्यातले कमी खाल्लास काय? हा?
तोंड कर.